माझा एक पाय रेल्वेमध्ये गेलेला आहे, वसई विरार नालासोपारा लोकलमध्ये पाय गेलेला आहे, तरी पण मी वारी सोडली नाही.
As for the positive energy, we started this. We have been doing this for last 2-3 years.
Pingla महाद्वारी बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी.
सोन्याचा पिंपळ आहे का कोणाच्या गावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला.
कसे आहात?
चांगलं एकदम.
तुमची वारी सगळ्यापेक्षा वेगळी आहे, काय सांगाल एकंदरीत?
मला असं वाटतं की आता माळशिरस तालुका, सोलापूर जिल्हा, मुक्काम पोस्ट माळुंग. माझा पाय असताना मी वारी करायचो. आत्ता 23 वर्ष तर पूर्ण झाले, आज 24 वर्ष चालू आहे. आनंद असं लुटाय भेटतं की असं यात्रा कुठं बघायला भेटत बी नाही, पालखी सोहळा. पण आनंद असं भेटतं की मला छंद एकदम चांगला वाटतं आहे. अजून बी मग मी जोपर्यंत मी आहे तोपर्यंत मी वारी पूर्ण करणार. फक्त मला अडचण एकच येते की रस्त्यावरचे खड्डे आहेत ना, ते खड्ड्यांमुळे त्रास होतो थोडं, दुसरं काही त्रास होत नाही.
आता तुमच्या पायाचा जो प्रॉब्लेम आहे तो?
माझा एक पाय रेल्वेमध्ये गेलेला आहे, वसई विरार नालासोपारा लोकलमध्ये पाय गेलेला आहे, तरी पण मी वारी सोडली नाही.
तुम्ही किती वर्षापासून वारी करताय काय?
वारी 24 वर्ष झालं वारी करतोय.
24 वर्षापासून वारी चालू आहे आणि चालू आहे 24 वर्ष.
24 वर्ष चालू आहे. हे टॉयली बनून 17 वर्ष आहे.
आता तुम्हाला सहायता कोण करत आता राहण्याची, बाकी जी व्यवस्था असेल?
राहण्याची बिहण्याची सोय सगळी आहे, फक्त की अडचण की एवढं की पाऊस आला की थोडं तेच तकलीफ होतं, दुसरं काही होत नाही. बाकी सगळं चांगलं आहे, सगळं धन्यवाद.
पाऊस आला तर अडचण होते तुम्हाला?
नाही, दुकान गाळा बघायचे, माऊलीचे तंबू बघा, तिथं जाऊन झोपायचं जेवण करून.
मी एका रनिंग ग्रुपचे मेंबर आहोत. ग्रुपचं नाव रनिंग पंटर्स आहे. सो रन करणं किंवा चालणं हे आमच्यासाठी काही नवीन नाही, पण हा वारीत चालणं एक वेगळा अनुभव आहे. भक्तिरसात सामील व्हायला एक अपॉर्च्युनिटी मिळते. आम्ही दरवर्षी मागच्या 3 वर्षापासून आमचा ग्रुप हडपसर ते सासवड अशी वारी करतो आणि आनंद खूप आल्हाददायक असतो. रोजचं जे ऑफिस, फॅमिली या सगळ्यांपासून एक विलक्षण रिलॅक्सेशन देणारा अनुभव असतो. आणि दरवर्षी आमच्या ग्रुपमधल्या लोकांची संख्याही वाढते आणि आम्ही बघतो की वारीत येणाऱ्या वारकऱ्यांची पण संख्या दरवर्षी वाढते. ॲक्च्युली आम्ही वारीत येतो ना ती एक एनर्जी घेण्यासाठी. ही एनर्जी आम्हाला पुढचं वर्षभर पुरते वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी करण्यासाठी. आणि हे जे लोक आहेत हे खरंच आमच्यासाठी इन्स्पिरेशन आहेत, जे वारीत चालणारे लोक. आम्ही एकच दिवस करतो, हे लोक 15 दिवस कंटिन्युअस असं करतात आणि न थकता. म्हणजे आम्ही एक दिवस केलं तर कदाचित आता आराम करू, पण हे लोक न थकता करतात.
आता काय असतं माहिती आहे का की
बाहेर पडलं पाहिजे नक्कीच, कारण हे कसं आहे, तुम्ही देवावर विश्वास ठेवून सगळं करताय. जेव्हा तुम्ही स्वतः सगळं करता, तुमचं सगळं प्लॅनिंग आहे, कुठे जाणार आहे, राहणार आहे, सगळं माहिती असतं. हे सगळं देव तुमच्यासाठी करतोय. तुम्हाला फक्त बाहेर पडून त्या भक्तिरसात सामील व्हायचं आहे. त्यामुळे मी तर सगळ्यांना सांगेल की ज्यांना शक्य आहे त्यांनी पूर्ण करावं, ज्यांना शक्य नाही त्यांनी कमीत कमी एक दिवस तरी वारी करावी.
So as you said, we're all part of Running Punters team. Just for the positive energy, we started this. We've been doing this for last 2-3 years. So just walking.
How is your experience?
Fantastic, fantastic. This time I brought my wife also. She's also part of this thing. And I think we have finished almost 13-14 kilometers now. And we still with a full of energy, we want to still continue. Let us see.
काय सांगाल?
अतिशय सुंदर अनुभव आता सांगितलं आमच्या सरांनी, रवी सरांनी, अतुल सरांनी. आम्ही सगळे रनिंग ग्रुपचे एक परिवारचा ग्रुप ॲक्च्युली. पण या वारीमध्ये आम्ही आज सकाळपासून 22 किलोमीटर पायी पायी आलो, पण तीच एनर्जी आणि आमच्याबरोबर ज्या महिलांनी चालले ते सर्व बघताना असं वाटतं की आमचं त्यांच्यापेक्षा निम्म पण वय नाही आणि ते जे डोक्यावर घेऊन वजं घेऊन चालतात, तर एवढं सगळं बघितल्यानंतर असं वाटतं की ही एनर्जी येते कुठून ॲक्च्युली, आणि त्याच्यातनं एक खरोखर आम्हाला पण एक मोटिवेशन भेटतं.
वजं घेऊन चालतात.
हे जरी नाही काल तरी जरी नाही काल येईल, सर ते शेवटी बा काळ बांधून नेईल. एका जनार्दनी हो, एका जनार्दनी आमुचे काय बजाईल. पिंगळा महाद्वारी बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी. हा वरल्या आळीला तुम्ही सावध राहावे, पाटील बुवाला मग लावून या सवे. चिठ्ठी येईल बा हो, चिठ्ठी येईल बा मग पडेल ठावे. पिंगळा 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 महाद्वारी बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी. हा दातात दातवन घ्या ग कुणी, दातात दातवन घ्या ग कुणी, घ्या ग कुणी, घ्या ग कुणी. कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी. पिंगळा महाद्वारी बोली बोली तू देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोली तू देखा पिंगळा महाद्वारी. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ.
सोन्याचा पिंपळ आहे का कोणाच्या गावाला? सोन्याचा पिंपळ आहे का कोणाच्या गावाला? आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. सोन्याचा पिंपळ याच साखरेचा आळ, सोन्याचा पिंपळ याच साखरेचा आळ. बोलती मुक्ताबाई आम्ही संन्याशाचे बाळ, बोलती मुक्ताबाई आम्ही संन्याशाचे बाळ. सोन्याचा पिंपळ आहे का कोणाच्या गावाला? सोन्याचा पिंपळ आहे का कोणाच्या गावाला? आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. सोन्याचा पिंपळ याचे लांब लांब दांडे, सोन्याचा पिंपळ याचे लांब लांब दांडे. माऊलीच्या पाठीवरी मुक्ताबाई बाजी मांडे, माऊलीच्या पाठीवरी मुक्ताबाई बाजी मांडे. सोन्याचा पिंपळ आहे का कोणाच्या गावाला? सोन्याचा पिंपळ आहे का कोणाच्या गावाला? आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. सोन्याचा पिंपळ याचे उंच उंच शेंडे, सोन्याचा पिंपळ याचे उंच उंच शेंडे. आळंदी गावात माऊलीने लावले झेंडे, आळंदी गावात माऊलीने लावले झेंडे. सोन्याचा पिंपळ आहे का कोणाच्या गावाला? सोन्याचा पिंपळ आहे का कोणाच्या गावाला? आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. सोन्याच्या पिंपळाखाली गाय बसली दडून, सोन्याच्या पिंपळाखाली गाय बसली दडून.
ज्ञानेश्वर वाची पोथी मुक्ता सांगती फोडून, ज्ञानेश्वर वाची पोथी मुक्ता सांगती फोडून. रामकृष्ण हरी.
आलतो 5-6 वर्षाखाली, पण एवढं नव्हतं, पाऊस चालू होता. खूप छान, मस्त.
आजचं वातावरण कसं वाटतंय?
आजचं वातावरण एकदम छान, खूप पब्लिक, खूप लोकसंख्या छान आहे.
आळंदी
आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, दैवताचे नाव सिद्धेश्वर, दैवताचे नाव सिद्धेश्वर. 84 सिद्धाचा सिद्ध भेट मेळा, 84 सिद्धाचा सिद्ध भेटी मेळा, ऐसा स्वर्गी सोहळा स्वर्गी नाही, ऐसा सुख सोहळा स्वर्गी नाही. गगनाची दाटी पुष्पांचा वर्षाव, विमानाची दाटी पुष्पांचा वर्षाव, स्वर्गाहुनी देव करिताचे, स्वर्गाहुनी देव करिताचे, नामा म्हणे देवा चला तया ठाया, नामा म्हणे देवा चला तया ठाया, विश्रांती घ्यावया कल्पवरी, विश्रांती घ्यावया कल्पवरी. आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, दैवताचे नाव सिद्धेश्वर, दैवताचे नाव सिद्धेश्वर. रामकृष्ण हरी, रामकृष्ण.
Marathi Tadka.